आतापर्यंत मार्केटमध्ये अंदाजे वीस वर्षापासून एकच व्हरायटी चालत आलेली आहे तर त्याच्यास तोडीस तोड देणारी ही जबरदस्त पपईची व्हरायटी तर ही व्हरायटी कोणती आहे तर ही आहे विक्रम सत्यात्तर विशेष म्हणजे आठ ते दहा महिन्यामध्ये हार्वेस्टिंगला येणारी दीड ते दोन किलो वजनाचं फळ लाल आकर्षक फळ असं आपल्याला बघायला मिळतं आणि विशेष म्हणजे तुम्हाला सेटिंग पाहू शकता कशा पद्धतीने आलेली इथं दिसत आहेत फळं किती जास्त प्रमाणे लागलेली आहेत आणि फळं देखील अशी वजनदार फळं आपल्याला बघायला मिळतात याची खासियत तुम्हाला सांगायची झाली तर पपईवर जो रोग जास्त प्रमाणे येत असतो सीएमव्हीसी व्हायरस असेल येलो येलोमोजक व्हायरस असेल इतरही कोणते व्हायरस जे येत असतात तर हे या व्हरायटीला अतिशय कमी प्रमाणात म्हणजे येतच नाही तुमच्या डोळ्यासमोर जिवंत लाईव्ह मध्ये आपण हे उदाहरण हे पपईचं झाड तर हे दिसत असेल बघायला आता याची खासियत तुम्हाला सांगायच झाली तर घनदाट लागवड करू शकतो आपण याचे लागवडीचं प्रमाण जमिनीच्या अंतरानुसार किंवा जमिनीनुसार आपण करू शकतो तर मिनिमम सहा बाय आठ वर आपण याची लागवड करणं गरजेचं आहे हे आर डी आणि रिसर्च करून बनवलेली जबरदस्त विक्रम सत्याहत्तर अशी पपईची व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो आता शेतकरी मित्रांनो सर्वात महत्वाचं म्हणजे विक्रम सत्याहत्तर या पपईच्या व्हरायटीची तुम्हाला एक खासियत सांगायची तर आपण फळ तोडल्यानंतर आपल्याला मुंबई असेल दिल्ली असेल इथं वाहतूक करायची आहे इथं जाऊन माल विकायचा असल्यास जवळपास चार ते पाच दिवस टिकणार आहात असा जबरदस्त माल टणक वजनदार आणि फळ हे पाहू शकताय अंडाकार पद्धतीने लागलेला आहे त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला पपई पिकाची लागवड करायची भरघोस उत्पादन मिळवायचं आहे पण याची लागवड कधी करावी तर वर्षभर आपण याची लागवड करू शकतो आणि विशेष म्हणजे मार्च ते जून महिन्यांच्या दरम्यान आपण जर लागवड करत असाल तर पुढं जाऊन निश्चित प्रकारे आपल्याला भरघोस उत्पादन मिळतं आणि आठ ते दहा महिन्यामध्ये शेतकरी आपला हा मालामाल होतो त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला पपई पिकाची लागवड करायची तुम्हाला पपईची रोपं पाहिजे ना तर विक्रम सत्याहत्तर लावायची आणि रोपं तुम्हाला घरपोच देखील बघायला मिळणार आहे आणि उपलब्ध देखील होणार आहे त्यामुळं जी माहिती आवडली असेल अजूनही मिलिंबर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब नक्की करायचे कोपई लागवड करायचा विचार आहे ना तर विक्रम सत्याहत्तर आर्डर सीटची निवडाला निवडायला अजिबात विसरू नका धन्यवाद जय जवान जय किसान